चोरीच्या उद्देशाने चौकीदाराचा खून करणाऱ्या दोन आरोपींना जेरबंद करण्यात वणी पोलिसांना यश आले. ही कारवाई वणी पोलिसांनी केली. अजिम शहा रमजान शहा, राहणार नूरनगर, कारंजा लाड, मदतनीस मोहम्मद उमर अब्दुल गनी, राहणार बेबीपुरा, जुना सरकारी दवाखान्याजवळ, कारंजा आणि विधी संघर्षग्रस्त बालक अशी मारेकऱ्यांची नावे आहेत. वणी येथील सुरेश मोतीलाल खिवनसरा यांनी गोडाऊनमधून लोखंडी सळाकीचे 14 हाराचे चार बंडल चोरी गेले व चौकीदार जीवन विठ्ठल झाडे, राहणार आष्टोना, तालुका राळेगाव याची हत्या झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली. त्यावरून पोलिसांनी कलम 302, 394 अन्वये गुन्हा नोंद करून तपास सुरू केला. आरोपींनी घटनास्थळी कुठलाही पुरावा सोडला नव्हता. तसेच घटनास्थळ हे रोडपासून 100 मीटर अंतरावर असल्याने आणि सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याने पोलिसांपुढे या खुनाचा उलगडा करण्याचे तगडे आव्हान होते. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पाच विशेष पथके गठीत केली होती. तपासादरम्यान चालक अजिम शहा रमजान शहा, मदतनीस मोहम्मद उमर अब्दुल गनी व एक विधी संघर्षग्रस्त बालकाचे नाव निष्पन्न झाले. त्यावरून पोलिसांनी संबंधितांना ताब्यात घेतले. कसून चौकशी केल्यावर अज्जू उर्फ अजिम शहा यांचा भंगार व जुने टायर खरेदी विक्री करण्याचा व्यवसाय असल्याने ते साथीदारांसह वणीमध्ये आले होते. त्यांनी पडसोनी फाट्यावरील गोडाऊनची पाहणी केली. त्यावेळी लोखंडी सळाकी आढळून आल्या, तर त्या ठिकाणी चौकीदारही होता. त्यामुळे लालपुलिया परिसरात जाऊन त्यांनी टायरची चोरी केली व परत घटनास्थळी आले. आरोपी लोखंडी सलाखी चोरताना चौकीदाराला दिसले. त्याने विरोध केल्याने रॉडने डोक्यावर व बरगडीवर वार करून जागीच ठार केले आणि घटनास्थळावरून पळून गेले, अशी कबुली आरोपींनी दिली. आरोपी अज्जू उर्फ अजिम शहावर कारंजा पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, शिवीगाळ, शासकीय कामात अडथळा, जीवे मारण्याची धमकी असे तीन तर नागपूरमध्येही गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात एसडीपीओ गणेश किंद्रे, वणी ठाणेदार अनिल बेहराणी, एपीआय दत्ता पेंडेकर, पीएसआय बलराम झाडोकार, धीरज गुल्हाने, सुदाम आसोरे, अश्विनी रायबोले, सुहास मंदावार, विकास धडसे, विजय वानखेडे, पंकज उंबरकर, अमोल अन्नेरवार, अविनाश वानकर, श्याम राठोड, विशाल गेडाम, मोहम्मद वसीम, रितेश भोयर, अमोल नुन्नेलवार यांनी ही कारवाई पार पाडली. सीसीटीव्ही फुटेज ठरला तपासाचा धागा. पाच विशेष पथकांनी घटनास्थळ मारेगाव नांदेपरा रोड, मुकुटबन रोड, पडसोनी, वरोरा, घुग्घुस, शिरपूर, यवतमाळ मार्गावरील 100पेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. या दरम्यान घटनेवेळी एक मालवाहू वाहन संशयितरित्या फिरताना आढळून आले. सदर वाहनातील व्यक्तीची हालचाल सुद्धा संशयास्पद दिसल्याने पथकाने शोध मोहीम सुरू केली. 14 मे रोजी सदर वाहन वणी परिसरात आढळून आले. सीसीटीव्ही फुटेजमधील ते वाहन असल्याचे निष्पन्न झाले. वाहन रज्जाक शहा रमजान शहा, राहणार नूरनगर, कारंजा याचे असल्याचे चौकशीत समोर आले.
आणि जो आपल्याकडे सगळ्यांना देतो, 29/4/2024 रोजी आपल्याकडे जी फिर्याद दाखल झाली होती, फिर्यादी सुरेश मोतीलालजी खिवनसरा हे एक बिल्डिंग मटेरियल सप्लायर आहेत आणि त्यांचं जे स्टोरेज फॅसिलिटी आहे, जे गोडाऊन आहे योगेश ट्रेडर्स या नावाने, तर इथं अज्ञात आरोपीने चोरी करण्याच्या उद्देशाने जी लोखंडी सळईचे 4 बंडल, वजन अंदाजे 240 किलो, किंमत 14,000 रुपये, हा तिथून चोरून नेला होता. आणि त्याचबरोबर तिथं त्यांचा जो गार्ड आहे विठ्ठल झाडे, वय 60 वर्ष, राहणार आष्टोना, तालुका राळेगाव, यास डोक्यावर व उजव्या खांद्यावर कुठल्या तरी हत्याराने जबर मारहाण करून याला ठार करण्यात आलं होतं. अशावरनं आपल्याकडे 432/24 भादवी 302 आणि 394 याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल केला होता आणि वणी पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी वणी हे हा गुन्हा घडल्यापासून कंटिन्युअस या गुन्ह्याच्या तपासामागे लागून होते आणि हा जो गुन्हा उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे इथं तपास पथक तयार करण्यात आले होते. याच्यामध्ये जातींनी खुद्द ॲडिशनल SP आणि आम्ही सुद्धा इथं लक्ष देत होतो आणि CCTVच्या फुटेजमध्ये जस्ट आम्हाला एक गाडी दिसत होती आणि ती कुठेतरी लांब आम्हाला मिळालं आणि त्या दिवशी या लोकांनी टायर सुद्धा तिथून काही चोरी केले होते. टायर चोरीचा सुद्धा गुन्हा याच्यामध्ये आपण दाखल केला होता आणि आज हा रोजी हा गुन्हा इथं उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये आरोपी आहेत अझीम शहा रमजान शहा, वय 35 वर्ष, राहणार नूरनगर, कलंदरी मस्जिद जवळ, कारंजा लाड म्हणजे वाशिम जिल्हा. तसेच मोहम्मद उमर अब्दुल गनी, वय 36 वर्ष, जुना सरकारी दवाखान्याजवळ कारंजा म्हणजे आपल्या वाशिम जिल्ह्यातील. आणि तिसरा याच्यामध्ये विधी संघर्ष पालक आहे. हे तीनही आरोपी आज आपल्या ताब्यात आहेत. आणि आरोपी क्रमांक 1 अज्जू उर्फ अझीम शहा रमजान शहा यांच्यावर बरेच गुन्हे दाखल आहेत. याच्या आधी सुद्धा त्याच्यावर 307 आणि 353 सारखे असे गंभीर गुन्हे याच्यामध्ये दाखल आहेत. आणि याच्यामध्ये अधिकचा तपास इतर ज्या आमच्या रिकव्हरी आहेत तपासाच्या अनुषंगाने हे रिकव्हरी करण्याची प्रोसेस सुद्धा याच्यामध्ये सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे वणीसारख्या ठिकाणी जिथं फार काही असं क्राईम होत नाही, मर्डरचा 302चा हा एकच गुन्हा यावर्षी तिथं घडलेला आहे. मागच्या वर्षी सुद्धा 2 302चे प्रकरण झाले होते. अशा ठिकाणी अशा प्रकारचा क्राईम होणे हा वणीवासियांसाठी धक्कादायक प्रकार होता आणि त्याचबरोबर हा गुन्हा सुद्धा उघडकीस आणणे हे सुद्धा पोलिसांसाठी फार जास्त चॅलेंजिंग होतं. कुठल्याच प्रकारचा क्लू नव्हता, परंतु तिथल्या स्थानिक लोकांच्या कंटिन्युअस आपल्याला जे कॉपरेशन आहे, तिथले जे फिर्यादी असतील किंवा आजूबाजूचे शेतकरी, इतर दुकानदार, व्यावसायिक लोक असतील, पेट्रोल पंपवाले असतील, म्हणजे रात्रंदिवस त्या लोकांनी सुद्धा आपल्याला कॉपरेट केलं. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या SDP office चे जे लोक आहेत, पोलीस स्टेशनचे ज्या टीम आहेत, यांच्यामुळे हा गुन्हा उघडकीस आलेला आहे.